श्री LalBahadurShastri हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते. ते फक्त एक राजकारणी नव्हते, तर अत्यंत प्रामाणिक, साधेपणाने जगणारे आणि देशसेवेला वाहून घेतलेले खरे लोकनेते होते. जय जवान जय किसान ही त्यांची घोषणा आजही जनतेच्या मनात जिवंत आहे, कारण त्यांनी भारताच्या दोन अत्यंत महत्त्वाच्या स्तंभांना म्हणजे शेतकरी आणि सैनिकांना एकत्रित प्रेरणा दिली. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण श्री LalBahadurShastri यांच्याबद्दल बोलणार आहोत, जे भारताच्या इतिहासातील एक असामान्य, विलक्षण आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. श्री LalBahadurShastri यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मथुराजवळील मुगलसराय या गावात झाला. त्यांचे वडील शिक्षक होते. केवळ 1.5 वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाले आणि आई आपल्या 3 मुलांना घेऊन माहेरी राहायला गेली. त्यांचं बालपण अगदी गरिबीत गेलं, पण त्यातही आनंद होता. पुढील शिक्षणासाठी त्यांना वाराणसीला चुलत्यांकडे पाठवण्यात आले. त्यांनी गांधीजींच्या असहकार आंदोलनात सहभागी होण्यासाठी आपलं शिक्षण सोडलं. घरच्यांनी खूप विरोध केला, पण त्यांनी निर्णय बदलला नाही. ते मनाचे अत्यंत ठाम होते. शास्त्रीजी उत्स्फूर्तपणे स्वातंत्र्य संग्रामात उतरले. त्यांनी अनेक आंदोलनांचं नेतृत्व केलं. याच काळात एक परिपक्व आणि दृढ नेता म्हणून घडले. शास्त्रीजींनी ब्रिटिशांविरुद्ध स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी अनेक वेळा तुरुंगवास सहन केला. स्वातंत्र्यानंतर त्यांनी विविध मंत्रालये सांभाळली, जसे की गृह मंत्रालय, रेल्वे मंत्रालय इत्यादी. 1964मध्ये श्री जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर श्री LalBahadurShastri भारताचे दुसरे पंतप्रधान झाले. 1965मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू झाले आणि अशा कठीण प्रसंगी त्यांनी संपूर्ण देशाला एकत्र करत एक स्फूर्तिदायक आणि ऐतिहासिक घोषणा दिली, जय जवान जय किसान. ही घोषणा केवळ सैनिकांचं आणि शेतकऱ्यांचं मनोबल वाढवणारी नव्हती, तर देशासाठी एक त्याग करणाऱ्या दोन महत्त्वाच्या स्तंभांना दिलेली मान्यता होती. शास्त्रीजी हे अतिशय साधे, प्रामाणिक आणि देशभक्तीने परिपूर्ण होते. त्यांनी नेहमीच साधेपणा राखला व मोकळेपणा आणि सत्यनिष्ठा यामुळे ते लोकांच्या मनात खोलवर घर करून गेले. श्री LalBahadurShastri हे केवळ स्वातंत्र्य सेनानी नव्हते, तर नैतिकतेचे एक कट्टर प्रतीक होते. त्यांच्या जीवनातील प्रत्येक पावलावर त्यांनी देशासाठी प्रामाणिकपणाने आणि निस्वार्थपणाने काम केले. ते नेहमी म्हणायचे, देशासाठी आपण जे काही करतो ते प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे करावे. हा त्यांचा तत्वज्ञानाचा पाया होता. शास्त्रीजींनी केवळ राजकारणातच नाही, तर आपल्या वैयक्तिक आयुष्यातही नैतिकतेला प्राधान्य दिले. त्यांच्या जीवनातील अनेक उदाहरणे आहेत जिथे त्यांनी स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थाऐवजी देशाच्या हिताला सर्वोच्च स्थान दिले. त्यातलं एक अत्यंत प्रभावी आणि भावनिक उदाहरण म्हणजे त्यांच्या स्वतःच्या मुलाच्या पदोन्नतीच्या बाबतीत त्यांनी घेतलेला निर्णय. पंतप्रधान म्हणून काम करताना जेव्हा त्यांच्या मुलाच्या पदोन्नतीची वेळ आली, तेव्हा शास्त्रीजींनी कधीही त्यांच्या पदाचा दुरुपयोग केला नाही.
उलट त्यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितले, माझ्या मुलाच्या पदोन्नतीसाठी कोणताही दबाव आणू नका. म्हणजे स्वतःच्या मुलासाठीही ते नियम आणि नैतिकतेच्या चौकटीतच राहिले. जेव्हा त्यांना कळले की मुलाला अयोग्य पदोन्नती दिली जाऊ शकते, तेव्हा त्यांनी ती तात्काळ थांबवली आणि सर्व निर्णय नियमाप्रमाणे घ्यावेत हे स्पष्ट आदेश दिले. हेच त्यांचे महान व्यक्तिमत्व दाखवते की जेव्हा देशासाठी काही निर्णय घ्यायचे असतात तेव्हा वैयक्तिक भावभावना बाजूला ठेवून देशाचे हित पाहणे किती महत्त्वाचे असते. श्री LalBahadurShastri यांना त्या निर्णयासाठी आजही आदराने पाहिले जाते, कारण त्यांनी आपल्या मुलाच्या स्वप्नांपेक्षा देशाच्या हिताला प्राधान्य दिले. शास्त्रीजी कधीही भव्य वस्त्रांमध्ये दिसले नाहीत. त्यांनी साधेपणा आणि स्वच्छतेला मोठं महत्त्व दिलं. त्यांच्या जीवनशैलीतून आपल्याला शिकायला मिळतं की नेत्याने वैयक्तिक स्वार्थापेक्षा देश आणि समाजासाठी प्रामाणिक राहणं किती गरजेचं आहे. शास्त्रीजींचा मृत्यू 11 जानेवारी 1966 रोजी ताशकंद येथे झाला. ते भारतासाठी नेहमीच आदर्श राहिले. आजही श्री LalBahadurShastri यांचा जीवन प्रवास, त्यांची माणुसकी, त्यांचे देशप्रेम आणि त्यांच्या नैतिकतेचा आदर्श आपल्यासाठी एक प्रकाशस्तंभ आहे. आपण या जयंतीला त्यांचे हे महान कार्य आणि विचार आठवून घेऊयात, त्यांच्या वाटेवर चालण्याचा प्रयत्न करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.